Hi, welcome to my YouTube channel. तर मी आजपासून एक नवीन यूट्यूब चॅनल चालू करत आहे, Neuronsys A I. कृपया या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, फॉलो करा, कारण हे चॅनल फक्त मराठी मुलांसाठीच अ, आपण तयार करत आहोत आणि चालू करत आहोत. या चॅनलवर आपण मोस्टली सर्व ए I related content आपण शिकणार आहोत. तर हे चॅनल या मुलांसाठी आहे की ज्यांनी Machine Learning ए आय या ब्रांचला ॲडमिशन घेतलेलं आहे किंवा आता करंटली लास्ट इयरला, ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला असतील, अशा मुलांसाठी ही चॅनल आहे. अ, या चॅनलवर तुम्ही काय काय शिकणार आहात तो Agenda तर मी तुम्हाला सांगणारच आहे. पण अ, या चॅनलची गरज का पडली, तर अ, अ, खूप सारे अ, ग्रामीण भागातून मुलं येतात अ, इंजिनिअरिंगला आणि खूप अ, त्यांना इंग्लिशचं एवढी स- सवय नसते. त्यामुळे अ, त्यांना अंडरस्टँडिंग जी की ज्या लेवलला व्हायला पाहिजे कन्सेप्च्युअल, तर ती त्या लेवलला होत नाही. त्यामुळे ते कुठेतरी घाबरत किंवा भीतीदायक वातावरणात अ, शिकत असतात. तर त्यांच्यासाठीच अ, ही प्र- अ, ही चॅनल आपण सुरू करत आहोत. तर या चॅनलवर अ, आपण शिकणार आहोत Python Programming, अ, पूर्ण बेसिकपासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत आपण Python Programming शिकणार आहोत. तसंच अ, Python Programming पॅकेजेस, जसे की लिनियर अल्जेब्रासाठी आपण यूज करतो न्यूमरिक पायथन म्हणून Numpy. तर या अ, हे एक पॅकेज आपण यूज करणार आहोत, अ, हे शिकणार आहोत. याची एक प्लेलिस्ट राहणार आहे, पायथॉनची एक प्लेलिस्ट असणारच आहे. अ, त्यानंतर पॅनल डेटा फ्रेम आणि सिरीज म्हणजेच पॅन्डाज ही लायब्ररी. तर या लायब्ररीबद्दल म्हणजे जी डेटा मॅनिप्युलेशनसाठी यूज होते. जे फर्स्ट इयरला स्टुडंट असतील त्यांना हे अ, एवढं माहीत नसेल, अ, ज्यांना माहीत असेल किंवा नसेल, पण अ, आपण जेवढे काही डेटा सायन्समध्ये टूल्स आणि लायब्ररीज यूज होतात तर तेवढ्या कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, तर पॅन्डाज ही एक लायब्ररी आहे, तर ती आपण प्लेलिस्ट पूर्ण कंप्लीट करणार आहोत. त्यानंतर डेटा व्हिज्युअलायझेशनसाठी आपण मॅटप्लॉटलिब आणि Seaborn या दोन लायब्ररीज यूज करतो. तर मॅटप्लॉटलिब डेटा व्हिज्युअलायझेशनसाठी यूज करतो, कारण अ, आपण डेटा सेटमध्ये डायरेक्टली इन्साइट्स किंवा पॅटर्न्स आपण पाहू नाही शकत. तर आपण जेवढं आपण व्हिज्युअली बघतो तेवढं आपल्याला म्हणजे अ, जेव्हा ग्राफ वगैरे आपण ड्रॉ करतो तेव्हा आपल्याला क्लिअरली अंडरस्टँड होतं. त्यासाठी डेटा व्हिज्युअलायझेशन हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर आपण अ, पाहणार आहोत मशीन लर्निंग अल्गोरिदम्स, जे की कोर डेटा सायन्सचे अल्गोरिदम्स आहेत, ट्रॅडिशनल मशीन लर्निंगमधले अल्गोरिदम, जसं की लिनियर रिग्रेशन, नंतर लॉजिस्टिक रिग्रेशन, नंतर random forest, decision tree, support vector machines, ensemble मेथड्समध्ये random forest, X G boost, gradient boosting, AdaBoost, हे सर्व अ, आपण अल्गोरिदम शिकणार आहोत. त्याची एक वेगळी प्लेलिस्ट असेल मशीन लर्निंगची आणि मी नंतर अ, त्याच प्लेलिस्टमधले वेगवेगळे जे कंटेंट असतील, जे अल्गोरिदम्स असतील, त्यांचे वेगवेगळ्या प्लेलिस्ट मी तयार करणार आहे.
नंतर त्यामध्ये मशीन लर्निंगमध्ये क्रॉस व्हॅलिडेशन काय असतं, हायपर पॅरामीटर ट्युनिंग काय असतं, ते आपण सर्व मशीन लर्निंगमध्ये बघणार आहोत. त्यानंतर फीचर इंजिनिअरिंगची एक प्लेलिस्ट असेल. फीचर इंजिनिअरिंगच्या प्लेलिस्टमध्ये आपण वेगवेगळे फीचर्सचे ट्रान्सफॉर्मेशन टेक्निक्स बघणार आहोत, डेटा क्लिनिंग करणार आहोत, नंतर मिसिंग व्हॅल्यू इम्प्युटेशन बघणार आहोत, फीचर एन्कोडिंग काय असतं, म्हणजे कॅटेगरीला फीचर एन्कोडिंग कसं करणार, तर ह्या सर्व गोष्टी आपण फीचर इंजिनिअरिंगमध्ये शिकणार आहोत. तसेच आपण फीचर एक्स्ट्रॅक्शन आणि feature selection methods, wrapper methods, embedded method, filter methods या सर्व आपण यामध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर सायमल्टेनियसली एक मी इथे मेन्शन नाही केलं प्रोबेबिलिटी आणि स्टॅटिस्टिक्सच्या प्लेलिस्टबद्दल, तर आपण मॅथ्सची एक प्लेलिस्ट एक वेगळी तयार करणार आहोत आणि त्या प्लेलिस्टमध्ये आपण लिनियर अल्जेब्रा, कॅल्क्युलस आणि त्याचबरोबर प्रोबेबिलिटी आणि स्टॅटिस्टिक्स, मग स्टॅटिस्टिक्समध्ये डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक्स आणि इन्फरन्शियल स्टॅटिस्टिक्स हे दोन्ही पण प्लेलिस्ट आपण ॲड करणार आहोत. म्हणजे मॅथ्सच्या प्लेलिस्टमध्ये सर्व कंटेंट असेल आणि त्यामध्ये पण वेगवेगळ्या प्लेलिस्ट असतील, तर त्या आपण सर्व बघणार आहोत. कारण मॅथमॅटिक्स खूप इम्पॉर्टंट आहे मशीन लर्निंग आणि डीप लर्निंगसाठी. तर आपण कॅल्क्युलस, लिनियर अल्जेब्रा, वेक्टर्स वगैरे, स्केलर्स हे सर्व आपण त्यामध्ये बघणार आहोत. त्यानंतर डीप लर्निंग आपण चालू करणार आहोत. तर डीप लर्निंग हा एक सबसेटच आहे मशीन लर्निंगचा. तर डीप लर्निंगच्या प्लेलिस्टमध्ये आपण बेसिक परसेप्ट्रॉनपासून डीप लर्निंगचं इव्होल्युशन कसं झालं आणि परसेप्ट्रॉन काय असतं, सिम्पल न्यूरॉन न्यूरल नेटवर्क, एक सिंगल न्यूरॉनचं स्ट्रक्चर परसेप्ट्रॉन, त्यानंतर मल्टी लेयर्ड परसेप्ट्रॉन म्हणजेच ए एन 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 म्हणतो आपण. तर आर्टिफिशियल न्यूरल नेटवर्क्स आपण कसं फॉरवर्ड प्रोपागेशन होतं, नंतर बॅकवर्ड प्रोपागेशन कसं होतं, म्हणजेच वेट इनिशियलायझेशन आणि डिफरंट वेट इनिशियलायझेशन टेक्निक्स कशा असतात हे आपण सगळं त्यामध्ये बघणार आहोत. डीप लर्निंगमध्येच आपण कॉन्व्होल्युशनल न्यूरल नेटवर्क आणि रिकरंट न्यूरल नेटवर्क, जे की कॉन्व्होल सी एन एन यूज होतं ऑब्जेक्ट डिटेक्शन किंवा कॉम्प्युटर विजनचे जेवढे काही यूज केसेस असतील तिथे, आणि रिकरंट न्यूरल नेटवर्क आपलं टाइम सिरीज अनालिसिस तसेच तुमचं नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग म्हणजेच एन एल पी यामध्ये आपण कसं यूज होतं आणि त्यांचं forward propagation, backward propagation, activation functions काय असतात आणि ऑप्टिमायझर्स काय असतात, तर हे सर्व आपण डीप लर्निंगच्या प्लेलिस्टमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर आपण नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग आणि कॉम्प्युटर विजनचे प्रोजेक्ट्स पण बघणार आहोत. त्यानंतर एक मिनी वेब फ्रेमवर्क म्हणजे पूर्ण आपण एंड टू एंड प्रोजेक्ट कसा बिल्ड होतो डेटा सायन्सचा किंवा मशीन लर्निंग मॉडेल्स डिप्लॉय करण्यासाठी किंवा डीप लर्निंग मॉडेल्सचा, तर एक Flask मिनी वेब फ्रेमवर्क आहे पायथनचा, तर ते एक आपण शिकणार आहोत. त्याचबरोबर व्हर्जन कंट्रोल सिस्टम म्हणजेच Git आणि रिमोट रिपॉझिटरी स्टोरेज म्हणजेच गिटहबमध्ये आपण कशा रिपॉझिटरीज ॲड करतो, पुश करतो, पुल करतो, व्हर्जन कंट्रोलिंग कसं होतं कोडचं, ते सगळं Git आणि GitHubमध्ये या प्लेलिस्टमध्ये आपण बघणार आहोत. त्याचबरोबर डॉकर डॉकर कंटेनर काय असतं हे सगळं आपण डॉकरमध्ये बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण मशीन लर्निंग ऑपरेशन्स म्हणजेच जी डिप्लॉयमेंट मशीन लर्निंग मॉडेलची आहे ती कशी डिप्लॉयमेंट करतो आपण मशीन लर्निंग मॉडेलचं आणि मॉनिटरिंग कसं होतं, तर हे सर्व आपण एम एल मध्ये शिकणार आहोत. आणि त्यानंतर येतो ॲडव्हान्स आणि करंट जो सध्या ट्रेंड चालू आहे जनरेटिव्ह ए आय आणि एजंटिक ए आय. तर हे दोन ॲप्लिकेशन्स तुम्हाला ह्या दोन फील्ड तर तुम्हाला माहितीच आहे की किती चालू आहे सध्या. चॅट जीपीटी तुम्ही तर ऐकूनच आहात, जेमिनाय पण आहे. शिवाय वेगवेगळे ट्रेंड पण येत आहेत सोशल मीडियावर, फोटो अपलोड करताय, त्यांचा रेट्रो फोटो तयार करून मिळतोय. तर त्या सर्व गोष्टी जनरेटिव्ह ए आय आणि एजंटिक ए आय यामध्ये आपण ते कव्हर करणार आहोत. तर त्यानंतर ॲप्लिकेशन आपण कसं डिप्लॉय करणार, जेन ए आयचं ॲप्लिकेशन किंवा agentic A I agents, A I agents आपण तुम्ही ऐकत असाल सध्या ए I agents, वेगवेगळे एजंट्स बनवतात, तर त्यांचं डिप्लॉयमेंट कसं करायचं ते सगळं एल एल एम ऑपरेशन्समध्ये आपण बघणार आहोत. कृपया या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you.